घरात सुख, शांती, समाधान नाहीसे झाले असेल आणि समस्यांनी घर वेधत असेल असे वाटत असल्यास एक सोपा उपाय करून बघता येऊ शकतो. याने घरात सुख, शांती आणि समाधान नांदेल. आपल्या देवघरात अन्नपूर्णा असतेच. या अन्नपूर्णेला मान दिल्यास ही चांगली फळे देते. अन्नपूर्णा मातेला आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. अन्नपूर्णा माता हे सर्वांना अन्न पुरवत असतात, म्हणून आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असणे अत्यंत गरजेचे असतं. यासाठी आज आपण अन्नपूर्णा मातेची स्थापना कोणत्या दिवशी, कोणत्या वेळी आणि कशा पद्धतीने करावी याची सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. अन्नपूर्णा मातेची मूर्ती घरात स्थापन करावी, कारण आपण जे अन्न खातो, धान्य खातो ते आपल्या घरात त्याचा पुरवठा आपल्या घरात कायमस्वरूपी असायला हवा. अन्नपूर्णा म्हणजे पार्वती संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचे कार्य ती करत असते, म्हणून तिला अन्नपूर्णा असे म्हणतात. आदी शंकराचार्याचे अन्नपूर्णा स्तोत्र हे अतिशय सुंदर आणि अर्थपूर्ण आहे. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णेची मूर्ती देतात. हाती मोठी पळी घेतलेली अन्नपूर्णा, काय हेतू असतो त्यात, तर मुलीने अन्नपूर्णेची पूजा करावी, प्रार्थना करावी, हे अन्नपूर्णे माझ्यावरती प्रसन्न हो, मी जो स्वयंपाक करते त्यास रुची येऊ दे, मी अत्यंत मन लावून सुंदर भावनेने अन्न बनवते आहे, त्यात सात्विकता येऊ दे, ते खाऊन सर्व तृप्त होऊ दे, माझ्या मनात मातृभाव जागा होवो, आसपास कोणीही उपाशी राहणार नाही याची मी काळजी घेऊ, भुकेलेला अन्न देण्याचा भाव माझ्या मनी जागो. आदी शंकराचार्यांनी हे स्तोत्र आपल्याला सांगितलेलं आहे. तर अन्नपूर्णा मातेची स्थापना करत असताना हे आपल्याला श्लोक किंवा मंत्र बोलायचा आहे, ते व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहूनच घेऊया. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेची कथाही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अन्नपूर्णा जयंती म्हणजे दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. ही तिथी माता पार्वती म्हणून साजरी केली जाते असे मानले जाते. असे म्हणतात की एकेकाळी पृथ्वीवरती अन्नाचा तुटवडा निर्माण झाला तेव्हा माता पार्वतीने लोकांचे दुःख दूर करण्यासाठी अन्नपूर्णा म्हणून अवतार घेतला. यावेळी अन्नपूर्णा जयंती ही 26 डिसेंबर रोजी साजरी केली जाईल. दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेलाच वर्षाअखेरची पौर्णिमा तिथी असते. 2023ची शेवटची पौर्णिमा तिथी 26 डिसेंबर मंगळवार रोजी सकाळी 5:46 सुरू होणार आहे आणि 27 डिसेंबर बुधवार रोजी सकाळी 6:02 समाप्त होईल. तर उदय तिथीनुसार 26 डिसेंबर रोजी पौर्णिमा तिथी साजरी केली जाणार आहे. तर या आधीच्याच व्हिडिओमध्ये पौर्णिमेच्या दिवशी आपण कोणत्या कोणत्या गोष्टी करायला हव्या त्याची सर्व माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माता अन्नपूर्णेची आपल्या देवघरामध्ये स्थापना कशी करायची हे पाहून घेणार आहोत. तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर तुम्ही कोणत्याही दुकानामधून जिथे देवाचं सर्व साहित्य मिळतं त्या दुकानातून तुम्ही घेऊन येऊ शकता. आता ज्या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमा आहे त्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्वतःची नित्यकामं आवरून घ्यायची आहेत. त्यानंतर आपण स्वयंपाकघर स्वच्छ करणार आहोत. स्वयंपाकघरामध्ये थोडंसं गंगाजल टाकून आपण स्वयंपाकघर स्वच्छ करून घेणार आहोत. तर इथे पहा, तुपाचे 2 दिवे असे मी बनवून घेतलेले आहेत. लाल पिवळा धागा घेतलेला आहे, असे तांदूळ घ्यायचे आहेत. इथे पहा, माझ्याकडं अन्नपूर्णा मातेची अशी मूर्ती आहे. हळद ओली करून घेतलेली आहे, पंचामृत घेतलेलं आहे, हळदी कुंकू, स्वच्छ पाणी, फुलं घेतलेली आहेत, विड्याची पानं घेतलेली आहेत. एका पातेल्यामध्ये दूध घ्यायचं आहे. आपल्या स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो, त्या कारणाने नवीन मूर्ती आणली किंवा मार्गशीर्ष पौर्णिमा असेल त्या दिवशी आपण अन्नपूर्णा मातेची अशी पूजा ही स्वयंपाकघरामध्ये करायची आहे. जर तुमच्याकडे अशी मूर्ती नसेल तर तुम्ही मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची मूर्ती नक्कीच खरेदी करू शकता. मार्गशीर्ष पौर्णिमा ही मंगळवारी येत आहे, तर तुम्ही मंगळवारी हा अत्यंत शुभ दिवस आहे, तर या दिवशी तुम्ही नक्कीच अन्नपूर्णा मातेची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करू शकता. तर इथे पहा, हळदीच्या साहाय्याने मी स्वस्तिक बनवून घेतलेला आहे. एक छोटासा पाट ठेवलेला आहे, त्याच्यावरती कपडा अंथरून घ्यायचा आहे. सर्वप्रथम आपण दीप प्रज्वलित करून घेऊयात. जर तुम्हाला मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी माता अन्नपूर्णेची स्थापना करणे शक्य नसेल तर तुम्ही मंगळवार, शुक्रवार किंवा शनिवारी अन्नपूर्णेची स्थापना करू शकता. मंगळवारी, शुक्रवारी आणि शनिवारी कधीही अन्नपूर्णा मातेची स्थापना ही दुपारच्या 12च्या आत आपल्याला करायची आहे. त्यातली त्यात जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती केली तर खूपच छान. इथे पहा, तुपाचे दिवे मी दोन्ही प्रज्वलित करून घेतलेले आहेत. दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं वाहून घ्यायची आहेत. दिवा लावून घेतल्यानंतर आपण पूजेला सुरुवात करूयात. तर इथे पहा, छोटंसं तामण मी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून घेऊयात. सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या वरती आपल्याला पंचामृताने अभिषेक घालून घेऊयात. हळद आणि चंदन मिश्रित पाण्याने त्यानंतर अभिषेक घालून घ्यायचा आहे. तर अन्नपूर्णा जयंतीचे महत्त्व सांगायचे गेले तर अन्नाचे महत्त्व समजावे हाच अन्नपूर्णा जयंतीचा उद्देश असतो. तर आपल्याला अन्नातून जीवन मिळते, म्हणून आपला कधीही अन्नाचा अनादर करू नये किंवा त्याची नासाडी करू नये. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी स्वयंपाकघर स्वच्छ करून गॅस स्टोव आणि अन्न यांची पूजा करायची आहे. यासोबतच आपण गरजूंना देखील या दिवशी अन्नदान करायचं आहे. विड्याची पानं इथे अशी ठेवलेली आहे, त्याच्यावरती मी तामण ठेवलेलं आहे, कारण त्याच्यामध्ये आपण तांदूळ भरणार आहोत. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती कशी ठेवावी, तर त्याचा एक नियम आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवण्याआधी तुम्ही एखादी जर लहान मूर्ती असेल तर एखादी छोटी वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. तर हे तांदूळ पूर्ण असायला हवेत, ते खंडित किंवा तुटलेले नसावेत. तर त्या वाटीमध्ये तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. देवघरामध्ये आपल्याला तांदळामध्येच अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. तर इथे पहा, अभिषेक घालून झाल्यानंतर आपण स्वच्छ कपड्याने मातेची मूर्ती पुसून घेऊयात. लाल पिवळा धागा घेतला होता तो अन्नपूर्णा मातेला आपण घालून घेऊयात. दीप दाखवूयात, धूप दाखवूयात, हळद कुंकू लावायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत. त्यानंतर एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये असे तांदूळ घ्यायचे आहेत. असे एक एक मूठ आपण अन्नपूर्णा मातेच्या वरती एक एक मूठ अशी तांदळाची घालणार आहोत. ज्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेची स्थापना करायची आहे त्या दिवशी आपण असं करायचं आहे. आता हे तांदूळ घालताना एक आपल्याला मंत्र बोलायचा आहे. अन्नपूर्णा देवी नमः, अन्नपूर्णा देवी नमः हाही मंत्र बोलू शकता किंवा अन्नपूर्णा स्तोत्र आहे तेही तुम्ही बोलू शकता. अन्नपूर्णे सदापूर्णे शरप्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थ भिक्षां देह्यच पार्वती माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वर बांधवा शिवभक्षाच्च स्वदेशो भुवनत्रययम. आई अन्नपूर्णे, तू सदा पूर्ण आहेस, शंकराची तू प्राणवल्लभा प्राणप्रिय आहेस. मला ज्ञान वैराग्य प्राप्त होण्यासाठी भिक्षा वाढ, असा या स्तोत्राचा अर्थ होतो. त्यानंतर गॅस स्टोवचीही आपण अशीच पूजा करणार आहोत. गॅस स्टोववरती आपण ओल्या हळदीच्या साह्याने असं स्वस्तिक बनवून घ्यायचं आहे. त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फूल व्हायचं आहे, दीप धूप आपण गॅस स्टोवला दाखवणार आहोत. तर बऱ्याच जणांना असाही प्रश्न पडतो की आपण अन्नपूर्णा मातेच्या खाली जे तांदूळ ठेवतो त्याचे काय करायचे किंवा ते कधी बदलायचे. तर रोज तांदूळ तुम्ही बदलतात, म्हणजे आजच्या वाटीमध्ये जर आपण तांदूळ ठेवले असतील तर दुसऱ्या दिवशी तांदूळ ते पक्ष्यांना टाकू शकता किंवा घरामध्ये वापरू शकता. तर बरेच जण आठवड्यातून एकदा हे तांदूळ बदलत असतात. जर तांदूळ खराब झाले असतील तरच बदला किंवा आठवड्यातील 2 दिवस म्हणजे मंगळवार आणि शुक्रवार तुम्ही हे तांदूळ बदलू शकता. बदललेले तांदूळ आपण आपल्या घरातील डब्यामधील तांदळामध्ये मिक्स करायचे आहे, जेणेकरून ते प्रसादरूप आपण ग्रहण करू शकतो.
तुमच्याकडे गॅस स्टोव नसेल तर तुम्ही चुलीचीही पूजा या दिवशी नक्कीच करायची आहे. घरातील गृहिणीला अन्नपूर्णेचे रूप मानले गेले आहे. त्यामुळे या दिवशी घरातील महिला स्वयंपाकघरात तांदळाची खीर बनवून अन्नदान करतात आणि दिवा लावतात. असे केल्याने घरातील धान्य भरलेले राहते. ही पूजा तुम्ही सकाळी केल्यानंतर स्वयंपाकाच्या आधी जर तुम्ही ही पूजा केली असेल तर त्यानंतर एका वाटीमध्ये आपण त्या तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून ती देवघरामध्ये तुम्ही स्थापित करू शकता. तर अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी काय कामे करू नयेत, तर या दिवशी स्वयंपाकघर अस्वच्छ कधीही ठेवू नका. अन्नपूर्णा देवीच्या पूजेमध्ये दुर्वा अर्पण करू नयेत असे सांगितले जाते. अन्नपूर्णा जयंतीला खारट अन्न खाऊ नये. या दिवशी स्वयंपाकघरात मांस, मासे किंवा तामसिक अन्न शिजवू नये. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्न वाया घालवू नये. आता स्वयंपाकघराच्या पूजेबरोबरच मी इथे जी वापरातली आपली छोटी छोटी भांडी असतात त्याचीही पूजा तुम्ही इथे करायची आहे. गंगाजल म्हणून, गंगापूजन म्हणून आपण ज्या कळशीमध्ये किंवा हंड्यामध्ये पाणी रोज भरून पित असतो त्या हंड्याची किंवा त्या कळशीचीही आपण पूजा करणार आहोत. अन्नपूर्णा मातेची मूर्ती देवघरामध्ये ठेवत असताना ती शिवलिंगा शेजारी आपल्याला ठेवायची आहे, कारण माता अन्नपूर्णेला पार्वतीचं रूप मानलं जातं. त्यामुळे आपण अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही भगवान शिवशंकरांजवळ आपल्याला ठेवायची आहे. वास्तुशास्त्रानुसार देवी अन्नपूर्णेची प्रतिमा किंवा मूर्ती घरामध्ये ठेवायची असेल तर त्यासाठी सर्वात शुभ दिशा म्हणजे पूर्व पश्चिम आग्नेय कोपऱ्यामधला भाग आहे. या दिशेला देवांचा वास असतो, म्हणूनच देवी अन्नपूर्णेची प्रतिमा येथे ठेवल्याने घरात सुख समृद्धी आणि सौभाग्य नांदते आणि आपले जीवनही आनंदी राहते. देवी अन्नपूर्णेची प्रतिमा घरात लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि वास्तुदोष देखील दूर होतात. देवी अन्नपूर्णेचे आशीर्वाद सदैव कुटुंबावर राहण्यासाठी अन्नपूर्णेची मूर्ती स्वयंपाकघरात उत्तर पूर्व दिशेला ठेवावी. या दिशेला ठेवणे शक्य नसेल तर देवी अन्नपूर्णेची मूर्ती पश्चिम दिशेला ठेवता येईल. त्यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही आणि कुटुंबात सुख शांती नांदेल. जर तुम्ही स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीची प्रतिमा लावू शकत नसाल तर तुम्ही देवीची मूर्ती आपल्या पूजाघरात म्हणजे देवघरामध्ये करू शकता. माता अन्नपूर्णेची रोज पूजा करावी. रोज देवीला मूग डाळाचा नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आहे. त्यामुळे देवी माता प्रसन्न होते आणि त्यांची कृपा आपल्या कुटुंबावरती राहते. वास्तविक पाहता पूर्वी आपली आई, आजी, पणजी रोज रात्री स्वयंपाकघर स्वच्छ करून दुसऱ्या दिवशी शेगडीला हळद कुंकू वाहून आणि रांगोळी काढून नंतरच स्वयंपाकाची सुरुवात करत असत. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात या आवश्यक बाबींकडे आपले दुर्लक्ष होत आहे. म्हणून असे सण उत्सवाच्या निमित्त या महत्त्वपूर्ण गोष्टी आपण नक्कीच करायला हव्यात.
व्हिडिओमध्ये सांगितलेलं स्तोत्र किंवा मंत्र तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर या देवी सर्वभूतेषु सूक्ष्मरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः असेही तुम्ही बोलू शकता. ज्याप्रमाणे अन्नपूर्णेच्या कृपेमुळे आपली उपासमार होत नाही, त्याचप्रमाणे जे गरजवंत आहेत त्यांना आपण यथाशक्ती मदत केल्याने अन्नपूर्णेचा आशीर्वाद आपल्यावरती सदैव राहील. तहानलेला पाणी आणि भुकेलेला अन्न देणे यासारखे दुसरे पुण्यकर्म नाही. आपण भले श्रीमंत नसलो तरी आपल्या घासातला घास काढून देण्याइतका किंवा दुसऱ्यासाठी दोन घास मिळवून देण्याइतका मनाचा मोठेपणा आपण दाखवाल तर आपला आनंद आणि समृद्धी ऐश्वर अक्षय राहील, यात काही वादच नाही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. आणि तुम्हाला जर व्हिडिओबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता. चला तर मग भेटूया असेच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.